तो पॅच तर क्रॉस केला आपण, पण इकडे बघू शकता पूर्ण चिखल आहे. नमस्कार मित्रांनो, मी सूरज गायकर तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण चाललो आहे विसापूर किल्ल्यावरती आणि आता आपण आलेलो आहे मळवली या रेल्वे स्टेशनला, जे की इथलं जवळचं रेल्वे स्टेशन आहे. तर इथून आता आपण बाहेर जाणार आहे आणि रिक्षा वगैरे बघू. पहिल्या अगोदर नाश्ता करून घेऊया, त्यानंतर आपण रिक्षा वगैरे बघू आणि मग पायथ्याच्या गावामध्ये जाऊ. त्या गावाचं नाव मी पुढे जाऊन सांगतोच तुम्हाला.
मुंबईहून पुण्याकडे जाताना लोणावळा सोडले की लोहगड विसापूर ही जोडगोळी गिर्यारोहकांचे लक्ष वेधून घेत असते. मळवली रेल्वे स्थानकावर उतरल्यावर समोरच दिसतो तो म्हणजे लोहगड. मात्र डोंगरामागे लपलेला विसापूर किल्ला भाजे गावात गेल्यावरच नजरेस पडतो.
आता आपण मित्रांनो जे पायथ्याचं गाव आहे पाटण, तिथे आपण आलेलो आहे. हे बघा, इथून आता आपण आलो समोर, इथे रिक्षा थांबवली आणि हे जे हॉटेल आहे शेड, त्याच्याच बाजूला तुम्ही इथे बघू शकता एक गेट दिसेल. या गेटमधनं आपल्याला इथून आतमध्ये जायचं आहे. आता हा इथे बंद आहे, इथे साईडने रस्ता आहे वरती जायला. तर इथून आता आपली Trekking चालू होणार आहे. विसापूर किल्ल्याला जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर तुम्हाला पहिले लोणावळ्याला यायला लागेल. मुंबई पुण्यावरनं तुम्ही येत असाल तर लोणावळ्याला यायचं, तिथे एक्सप्रेस ट्रेन थांबतात आणि तिथून लोणावळा पुणे ही लोकल चालू असते. त्या ट्रेनने तुम्ही मळवली या स्टेशनला उतरू शकता. हे लोणावळ्याच्या पुढचं स्टेशन आहे. आणि तिथून मग तुम्ही रिक्षा करून किंवा शेअर काय जे असेल, जे साधन असेल तिथून तुम्ही वरती जाऊ शकता. ते लोहगडवाडी आहे, तिथूनसुद्धा ट्रेक होतो. आणि एक भाजेलेणी आहे, तिथूनसुद्धा एक ट्रेक होतो. आणि आता आपण चाललो आहे तर पाटण गावातून. तर आता आपण पाटण गावातून जाणार आहे वरती. पाटण गावातून जो ट्रेक असणार आहे तो पूर्ण खालपासून वरती पूर्ण डोंगर चढायचा आहे. भाजेलेणीपासून थोडा वरती आहे, अंतर कमी आहे. आणि लोहगडवाडीचं तर एकदम खूपच कमी अंतर आहे. तर आता हा रस्ता बघू शकता, तिकडे आपल्याला धबधबे दिसत आहेत. आपल्या बाजूलासुद्धा वॉटरफॉलचं पाणी पडत होतं तिथे खाली. आणि ही छोटीशी वाट आहे, इथून आपल्याला चढायचं आहे. पाटण या गावातून सहसा कोण ट्रेक करत नाही, पण आज आपल्या रिक्षावाला जो दादा होता त्याच्याकडून कळलं की आज लोहगड हा बंद आहे. तिथे काहीतरी आंदोलन होतं पण ते कॅन्सल झालं आहे, पण तरीसुद्धा पोलीस बंदोबस्त असल्यामुळे तो बंद ठेवण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे वरतून जो विसापूरला रोड जातो लोहगडच्या इथून, तो सुद्धा बंद आहे. तर आज सगळी लोकं इथून चालले आहेत विसापूरला. वरती बघू शकता किती गर्दी दिसते लोकांची आपल्याला.
आता इथे बघू शकता आपल्याला हा धबधबा क्रॉस करायचा, इथून छोटासा आहे.
दोन मावळात मोडणारा हा विसापूर किल्ला खंडाळा म्हणजेच बोरघाटाचे संरक्षण करतो. पूर्वीपासून दुर्लक्षित असलेला हा विसापूर किल्ला इतिहासात फार मोठे असे स्थान मिळवू शकला नाहीये.
आता हा रस्ता बघू शकता मित्रांनो, पूर्ण जंगलातून आहे. झाडी एकदम आपल्या आजूबाजूलाच आहे, त्यामुळे नीट जायचं इथनं जाताना. हा इथे धबधबा आहे आणि त्याच्याच बाजूने आपली वाट वरती जाते. आणि या धबधब्याच्याच बाजूने इथे बघू शकता आपल्या कातलात कोरलेल्या पायऱ्या दिसतात. इकडे मित्रांनो रस्ता बघा पूर्ण चिखलामध्ये. काल खूप पाऊस पडला आहे इकडे, त्यामुळे इथे चिखल बघू शकता किती झालेला आहे. त्यामुळे इथून वरती चढताना नीट चढायचं आहे, कारण की पूर्ण वाट चिखलाने मळलेली आणि इथून सटकण्याचे चान्सेस जास्त आहेत. पाय सटकतात शूज आता पण. जवळजवळ आपण एक तास जंगलातून वरती आलो चढत चढत. पूर्ण जंगलाची वाट होती, एकदम खाली वाकत वगैरे काटे वगैरे होते आणि आपण पडलो पण. मी येता येता हे बघा बघू शकता इथं लागलं आहे हाताला, जरा थोडंसं लागलं आहे. कॅमेरासुद्धा पडला होता पण कॅमेऱ्याला काय झालं नाही. आणि जंगलातून बाहेर आल्यावरती तुम्ही बघू शकता इथे आपल्याला मंदिर लागतं आहे, हनुमानाचं मंदिर आहे. तर मंदिरात आता आपण जाणार नाही, बाहेरूनच दर्शन घेतलेलं आहे. आणि इथून मंदिराच्याच बाजूने आपल्याला असं पुढे जायचं आहे. इथे सुद्धा बघू शकता चिखल आहे. आणि हा आपला पूर्ण दिसतोय विसापूर किल्ला.
तर इथे चिखल आहे पूर्ण सगळीकडे जाण्यासाठी, त्यामुळे हा इथे लाकडाचा ओंडका आहे तो तिथे मध्ये टाकणार आहे, त्यामुळे जायला थोडी आसानी होईल.
इथपर्यंत जाईन ना, तिथपर्यंत घे. त्या त्या त्या
बास बास, तू जाशील चिखलात.
लेफ्ट साईडला टाक तुझ्या. हा इथे तर रस्ता आहे ना चालायला तसा.
पाठीमागे टाक असा, पाठी टाक, पाठी ढकल पाठी.
अरे इथे तर रस्ता आहे सूरज.
सूरज नाही तो गौरव.
अरे मैं घूम गया तो
तो पॅच तर क्रॉस केला आपण, पण इकडे बघू शकता पूर्ण चिखल आहे. तर इथे बघू शकता हे दगडाला केशर फासून ठेवलं, ते निशाण असू शकतं. तर तेच बघून बघून आपल्याला पुढे जायचं आहे. वरती चढून आल्यावर चिखलाच्या इकडनं थोडं पुढे आलो की आपल्याला उताराची वाट लागते आणि आपल्याला वाटतं की आपण रस्ता चुकलो आहे आणि खाली का उतरतो आपण वरती चढायचं सोडून. पण इथे तुम्ही बघू शकता इथे दगडावरती अशी मार्किंग आहे, ती बघत जा. आम्ही सुद्धा ती बघितली आणि कन्फर्म झालं आम्हाला की आम्ही बरोबर रस्त्यावरती आहे. तर आता आपण थोडं चुकीच्या रस्त्याने आलेलो. हा कुठनं रस्ता आहे तो?
पवनानगर हे काय दिले सगळं लिहिलेले.
पवनानगर. आणि हे इकडनं पाटण गावातून, आपण पाटण गावातून आलो, पण मध्येच रस्ता चुकून आपण पवनानगर या रस्त्यावरनं आलो. आणि हे भाजीलेणीकडे जातो ना, नाही वरती. तर इथे या आजोबांची स्टॉल आहे, इथे मका वगैरे तुम्ही काकडी वगैरे खाऊ शकता इथे. आणि इथे बोर्डसुद्धा लागलेला बघू शकता विसापूरकडे. तर आता आपण बरोबर रस्त्यावरती आहे. तरी वाटत होतं कारण की जे मध्ये मंदिर लागलेलं आपल्याला ते मी इतर कुठल्या व्हिडिओमध्ये बघितलं नव्हतं हनुमानाचं मंदिर. पण ठीक आहे, आपल्याला ते मंदिर बघायला भेटलं आणि रस्ता चुकूनसुद्धा आपण बरोबर रस्त्यावरती आलेलो आहे.
किल्ल्यावर पोहोचण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला लोणावळा येथून मळवली या स्टेशनवर यावे लागते आणि तिथून तुम्ही पाटण गावातून 2.5 तासाचा ट्रेक, भजे गावातून 1.5 तासाचा ट्रेक आणि लोहगडवाडीतून अर्ध्या तासाचा ट्रेक असे 3 मार्ग आहेत. त्यातून तुम्ही कोणता एक निवडू शकता.
मागे मी दाखवलं आता तुम्हाला, तिथून एक रस्ता येतो भाजे लेणीकडून आणि एक आपला पाटण गावातून येतो. तर आता आपल्याला हे धबधब्याची वाट चढत चढत वरती जायचं आहे. खालचा परिसर बघू शकता, मगाशी पूर्ण क्लिअर होतं, खालचं दिसत होतं आणि आता इथे संपूर्ण धुका पसरलेला आहे. इथून सुद्धा धुका येत आहे. आणि इथे एक दगडाची रचना बघू शकता. इथे इथे अशी वरतून गॅप आहे दगडाला आणि इथे ह्याच्यावरती तुम्ही बसू शकता आणि फोटो वगैरे काढू शकता, पण जरा सांभाळून. आणि त्याच्या पुढे सुद्धा एक गुहेसारखं आहे, इथे बघू शकता. जास्त पाऊस असणार तेव्हा इथे पाण्याला भरपूर प्रेशर असतं, त्यामुळे या मार्गाने कोणी येत नाही. परंतु आता लोहगडच्या इथला रस्ता बंद होता, त्यामुळे इथनं भरपूर जण येतात आणि आज पाऊस कमी आहे, ती एक चांगली गोष्ट आहे. आणि याच्या त्या साईडला तिथे समोर दिसतंय प्रॉपर धबधबा आहे आणि उगाचच्या उगाच ही पोरं ओरडतात. आणि आता मित्रांनो आपण पाटण गावातून येणाऱ्या ज्या शिड्या आहेत तिथपर्यंत येऊन पोचलेलो आणि इथं बघू शकता दगडात कोरलेली हनुमानाची मूर्ती आहे आणि त्याच्याच बाजूला एक गुफा आहे. तर ही गुफा दाखवतो मी तुम्हाला.
मराठे इसवी सन 1682 सालच्या ऑक्टोबर महिन्यात पुण्याच्या उत्तर बाजूला स्वारीसाठी गेले होते. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात शहाबुद्दीन चाकणमध्ये आला होता. मराठे लोहगडाच्या बाजूला आल्याचे समजल्यावर तो तेथे पोहोचला. तेथे त्याने केलेल्या चकमकीत 60 माणसांची कत्तल झाली. तेथून मराठे विसापूर किल्ल्यावर गेल्याचे समजले, म्हणून तो तेथे पोहोचेपर्यंत मराठे विसापूर गावाजवळ पोहोचले.
याच त्या पायऱ्या आहेत मित्रांनो, ज्या इंस्टाग्रामवरती आणि रील्सवरती खूप जास्त फेमस आहेत. तिकडनं पावसाचं पाणी वाहत असतं. आता बघू शकता हे वरून पाणी पडतंय, ते त्या पायऱ्यांवरनं खाली जातं.
इथून आपण वर आलो आणि ह्या पायऱ्यावरती चढून गेलो की आपण गडावरती पूर्ण पोचतो. आणि वरती गर्दी बघू शकता, लोहगड बंद असल्यामुळे सगळी गर्दी इकडे आहे. आता आपण गडावरती पोचलेलो आहे आणि वरती बघू शकता काकडी इकडे तुमची खाण्यापिण्याची फुल सोय आहे, कांदा भाजी, बटाटा भाजी. आणि इथे गडाची तटबंदी आहे. तर आता इथे वरती वाट जाते, तिथे आपण वरती त्या साईडला जाऊन बघूया. आणि पुन्हा एकदा धुकं सगळीकडे पसरलेलं आहे. गडावरती प्रवेश केल्यावरती थोडं पुढे आलो की आपल्याला इथे बघू शकता खूप मोठी अशी पाण्याची टाकी आहे. वारा खूप सुटलेला आहे त्यामुळे आवाज कमी येईल. हे पाण्याची टाकी बघू शकता किती मोठी आहेत आणि पावसामुळे फुल भरलेली आहेत. आता थोडंसं धुकं क्लिअर झाल्यावरती मित्रांनो खालचा व्ह्यू बघू शकता. इथनं समोर भारी असा धबधबा दिसतोय, तिकडनं पडते आणि परत धुकं आलंय. अजून खालून लोक येतात वरती. तर आता आपल्याला इथे काही मित्र भेटले आहेत. मित्रांनो कुठून आला तुम्ही?
पिंपरी.
पिंपरीवरनं.
पिंपरी आकुर्डी, आकुर्डी रेल्वे स्टेशनच्या
पिंपळे सौदागर, पिंपळे सौदागर, पिंपळे सौदागर, सौदागर.
आकुर्डी रेल ए बाळा थांब ना रे. आकुर्डी रेल्वे स्टेशनच्या एकदम बॅक साइड अंबानगरी सोडा, अंबानगरी सोडा brand is brand. हा खिचो
एक
विषयच नाही.
खिचो खिचो, वाईब आहे, वाईब आहे भाई.
नंबर बा, एक नंबर.
भाई तू माझ्या दुकानावर ये दादा, तुम्ही आपल्या शॉपला या, एकदम chill yo. My name is Chinmay.
Shop आहे का तुझा?
पण विषय कसा, हे पोरं जे आहे ना आपल्याला चिन्मय म्हणा, चिन्मय, हे पोरं आपल्याला म्हणतात soda man. Soda man not is a soda man, this is brand. Brand is brand.
brand.
<laughs> नाही कंटेंट देतो भाऊ, कंटेंट देतो, काही विषय नाही.
धन्यवाद बाबा.
एक फोटो काढ, एक फोटो, फोटो काढ.
5 मिनिटं थांबलोय तुझ्यासाठी, थांबलोय फक्त.
मराठी सांगू ना?
मराठी मराठी चॅनल आहे आपलं.
सांगू का? माझं नाव सत्यजित माये, मी कोल्हापूरसून आलोय. आपल्याला दादा भेटले, यांचं युट्यूबवर चॅनल आहे, सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा.
तर याचा तुम्ही ऐका, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि मित्रांनो खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. तर
हो, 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 हो.
thank you, thank you,
चला bye.
Thank you.
bye bye.
कधी येणार?
कुठे यायचं आहे?
ब्लॉग कधी येणार?
ब्लॉग येणार थोडा या आठवड्यात, रविवारच्या अगोदर येणार.
Okay okay, thank you so much, visit again bro. आले आकुर्डीला नक्की या, अंबानगरी सोडा.
येणार येणार.
What is the name?
तर ही मित्रांनो गडाची तटबंदी आहे. काही ठिकाणी थोडी धास चाललेली आहे. आणि इथे बघू शकता धबधबा.
या ना <laughs> सगळी या. तुम्ही कुठून आले?
आम्ही बीडवर हा,
बीडवरनं, खूप लांबून आले.
आम्ही अंतरवालीनं आलो.
आम्ही डोंबिवली.
युट्यूब चॅनलचं नाव सांगा, आम्ही subscribe करू.
Suraj Gaikar blogs.
Suraj Gaikar.
Gaikar.
Guys, please do subscribe and like, hit the bell icon.
मजा येते पण ट्रेक करायला.
अजून थोडं पुढे आल्यावरती आपल्याला अजून दोन पाण्याचे टाके लागलेत. बघू शकता खूप मोठे टाके आहेत हे सुद्धा. पाण्याचे टाके खूप आहेत गडावरती. इथे बघू शकता खूप मोठे मोठे टाके आहेत. आणि मागच्या वेळी आपण आलेलो तेव्हा पाऊससुद्धा खूप होता आणि धुकासुद्धा खूप होता, त्यामुळे आपण इथे नव्हतो आलो. तर आता आपण या साईडला आलो किल्ल्याच्या, तर खूप पाण्याचे टाके पाहायला मिळतात आपल्याला आणि मोठी मोठी आहेत. इकडे सर्वत्र बघू शकता समोरपर्यंत पाण्याचे टाके आहेत पूर्ण. हळू रे. अजून थोडं पुढे आलो की आपल्याला इथे एक मंदिर लागलेलं आहे. आता हे कसलं मंदिर आहे समजून येत नाही, बघू शकता इथे. मला वाटतं ही हनुमानाचीच मूर्ती आहे. आणि इथे या दगडी शिळामध्ये मूर्ती जिथे ठेवतात तिथे सध्या तरी काही नाही आहे, पण इथे पूर्वी मूर्ती असावी. आणि त्याच्या बाजूला पाण्याचं टाकं. धुक्याने संपूर्ण परिसर झाकला गेलेला आहे, त्यामुळे समोरचं आपल्याला काय पाहता येत नाही. तर इथे आपल्याला पुन्हा एकदा काही मित्रमंडळी भेटलेली, तर आपण त्यांच्यावर सुद्धा एक रील काढली आहे. कुठून आले तुम्ही मित्र? पुणे. पुण्याला कुठे गेलेला तू? तुझ्या ओळखीचे आहेत मग हे. या टाक्याजवळचं मारुतीची मूर्ती बघू शकता मित्रांनो. टाकं भरलं की अर्धी मूर्ती पाण्याखाली जाते. इथे मित्रांनो धुकं एवढं झालेलं आहे की आम्ही राजवाडा आणि बुरुज आहे तो शोधतोय, पण धुक्यामुळे आम्हाला रस्ता सापडत नाही बरोबर. बघा किती जण, एवढी पोरं आहेत आमच्याबरोबर आणि धुक्यामुळे रस्ताच भेटत नाही. आम्ही इकडे तिकडे भटकतोय. किल्ल्याचा विस्तार खूप मोठा आहे, त्यामुळे काहीच समजत नाही आम्हाला. फक्त तलाव दिसले.
तर चॅनलचं नाव काय?
Suraj Gaikar blog. Suraj Gaikar blog. तर इथे धुक्यामुळे सर्वजणच वाट चुकतात आणि आमच्यावर बघू शकता आम्ही चौघजण होतो आणि आता किती जण झाले बघू शकता. सर्व एकत्र एक्सप्लोअर करतायत.
एवढे सबस्क्रायबर वाढले.
Suraj Gaikar blogs.
आता आपल्याला इथे धुकं थोडं क्लिअर झालं, त्यानंतर खाली आपण उतरलो डोंगरावरनं थोडं आणि इथे राजवाड्याचे अवशेष भेटले आहेत आपल्याला. इथे बघू शकता हा राजवाडा आहे, थोडेच अवशेष बाकी आहेत. तर हा इथून एंट्रन्स होता याचा. इथे सुद्धा एक दरवाजा आहे, इथे पायऱ्या आहेत वरती जाण्यासाठी. आणि याची वरची तटबंदी पाहता हा 2 मजली असावा तेव्हाच्या काळी. तर या वास्तूमधून आपण बाहेर आलो आणि समोर एक वास्तू दिसते आपल्याला. हे मला वाटतं धान्य कोठार असावं, जवळ जाऊन बघूया आपण. तर ही इथे सुद्धा एक वास्तू आहे, बघू शकता खूप मोठी वास्तू आहे. मला वाटतं हे धान्य कोठार असेल. इथे खालीसुद्धा प्रॉपर अशा दगडांची बांधणी आहे. हे धान्य कोठार असू शकतं. धुक्यामध्ये फिरून फिरून मित्रांनो आपण बघू शकता जिथून वरती आलो तिथेच आलो आपण. असं इथून गेलेलो आणि त्या तिकडनं फिरून हा पाठीमागचा डोंगर चढून पुन्हा इकडे आलो आहे. अजून आपल्याला तिकडचा भाग एक्सप्लोअर करायचा आहे. तर धुक्यामुळे अशी आपली वाट लागू शकते, त्यामुळे कमी पाऊस असेल तेव्हाच या.
कुठून जायचं?
आता आपण पाटण दरवाजामधून वर आल्यावरती आपल्या 2 तोफा पाहायला मिळतात, त्या तोफा पाहूया. आता आपल्याला मित्रांनो शंकराचं मंदिर आहे ते सुद्धा भेटलेलं आहे. आणि मंदिराच्या बाजूला इथे बघू शकता पावसाळी तळ आहे आणि ते तिथे मंदिर आहे. तर आता आपण जाऊन दर्शन घेऊया. आता हे आपण मंदिराच्या पाठी आलो आहे आणि मंदिराच्या पाठीमागे एक कुंड आहे, छोटंसंच आहे. आणि हे इथे मंदिर आहे शंकराचं आणि मंदिराच्या समोरच दीपस्तंभसुद्धा आहे. आता मी दाखवतो पूर्ण मंदिर तुम्हाला.
इसवी सन 1682मध्ये मराठ्यांचा आणि मोगलांचा शिवाशिवीचा खेळ चालूच होता. 4 मार्च इसवी सन 1818ला जनरल प्रॉथर लोहगड जिंकण्यासाठी आला. त्याने सर्वप्रथम विसापूर जिंकला. ज्या दिवशी विसापूर इंग्रजांनी घेतला तेव्हा दुसऱ्या बाजीरावाने गडावरच्या मराठ्यांना लोहगड रिकामा करायचा हुकूम सोडला. अनिच्छेनेच मराठे मागे फिरले. असा या गडाचा थोडासा इतिहास आहे.
आता मित्रांनो आपण विसापूर किल्ल्याच्या खाली उतरलेलो आहे. पाटणगावातून पुढे चालतोय आपण बाहेर जाण्यासाठी कार्ला फाट्यावरती. आणि मंदिरात जेव्हा आपण गेलो शंकराच्या मंदिरात, त्यानंतर पाऊस पुन्हा एकदा आला, सगळीकडे धुकं पसरलं आणि जोराचा पाऊस आला. त्यामुळे मग आम्हाला बुरुजाकडे जायचं होतं, ते आम्ही कॅन्सल केलं आणि उतरायचा निर्णय घेतला. तर उतरायला घेतल्यावरती सुद्धा पाऊस वाढला, त्यामुळे पाणीसुद्धा वाढलेलं, त्यामुळे काही शूट नाही केलं उतरताना. तर आता व्हिडिओ ही इथेच संपवतो. तर पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.